श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ यांची भक्ती करणाऱ्या प्रत्येक भक्ताला श्री स्वामी समर्थांनी काही ना काही अनुभव दिलेलेच आहेत. परंतु फरक एवढाच आहे की काही लोकांना श्री स्वामी समर्थांनी लवकर अनुभव दिलेले आहेत, तर काही लोकांना अनुभव अजून देणे बाकी आहे. परंतु श्री स्वामी समर्थ हे त्या भक्तांना नक्कीच काही ना काही अनुभव हे नक्कीच देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे असे सदैव म्हणत असतात की मला कोणतेही चमत्कार करायला अजिबात सुद्धा आवडत नाही, परंतु तुमची भक्तीच एवढी असते की त्या भक्तीमुळेच मला तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार करावे लागतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची निशंक मनाने भक्ती केलेली कधीही वाया जात नाही आणि त्या भक्तीचं फळ कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये हे नक्कीच भेटत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा मी जो तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा सत्य अनुभव सांगणार आहे, या ताईंचा हा अनुभव आहे, परंतु मी त्या ताईंचं नाव सांगणार नाही आणि त्यानंतर तुमच्या देखील लक्षात येईल की ताईंचं नाव का सांगितलं नाही ह्या अनुभव पूर्ण ऐकल्यानंतर. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा हा अनुभव असा आहे की एखाद्या पिक्चरची स्टोरी जशी असते, म्हणजे फिल्मची स्टोरी कशी असते, अशा पद्धतीचा थोडक्यात हा अनुभव आहे. परंतु आजपर्यंत मी जितके तुम्हाला अनुभव सांगितलेले आहेत या संपूर्ण अनुभवांमध्ये हा वेगळा अनुभव आहे. खरोखरच खूप आगळा वेगळा असा अनुभव आहे. तुम्ही देखील हा अनुभव ऐकल्यानंतर तुम्हाला देखील वाटेल की खरोखरच हा अनुभव सर्व अनुभवांपैकी खूप वेगळा आणि काहीतरी नवीन शिकायला देणारा हा अनुभव आहे. म्हणजे या अनुभवातून तुम्हाला देखील नवीन काहीतरी नक्की शिकायला भेटणार आहे. आणि हा अनुभव हा एखाद्या गोष्टीवर, जसं एखाद्या आपण जसं देवावरती निस्वार्थीपणे प्रेम करत असतो, निस्वार्थी देवाची भक्ती करत असतो, त्याच पद्धतीने काही लोक या जगामध्ये अशी देखील आहेत की निस्वार्थपणे प्रेम करत असतात. जशी आई आपल्या मुलांवरती कोणत्याही फळाची अपेक्षा न करता प्रेम करत असते, नेमकं याच पद्धतीने आजचा हा अनुभव निस्वार्थी प्रेमाचा आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. आणि त्या निस्वार्थ प्रेमाला कोणत्याच प्रकारचा अर्थ नव्हता, एकतर्फा प्रेम होतं. त्या ताईनी एकतर्फा अशा व्यक्तीवर प्रेम केलं होतं की तो व्यक्ती दिवसभर म्हणजे दिवसाचे 24 तास व्यसनामध्ये गुंग असायचा, त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारे कशाचंही भान नव्हतं. त्या व्यक्तीवर त्या ताईंनी निस्वार्थ प्रेम केलं आणि त्या प्रेमाचं फळ त्यांना कशा पद्धतीने मिळालं. जो व्यक्ती त्या ताईंकडे तिरकं सुद्धा बघत नव्हता, ही बाई कोण आहे, ही बाई आपली पत्नी आहे, आपलं काहीतरी कर्तव्य आहे, याविषयी कोणत्याच प्रकारची भावना त्या व्यक्तीच्या मनामध्ये नव्हती. कारण तो व्यक्ती हा दिवसाचे 24 तास फक्त आणि फक्त व्यसनामध्ये मग्न असायचा आणि त्याला बाहेरच्या जगाचं कोणत्याही प्रकारचं देणं घेणं काहीही नव्हतं. आणि त्याचबरोबर तो व्यक्ती असा स्वतःच्या तंद्रीमध्ये असायचा आणि त्याने हा मार्ग का निवडला होता, कारण त्याला एका मुलीने धोका दिलेला होता. त्याच्याबरोबर प्रेमाची स्वप्न रंगवली आणि त्यानंतर अशी प्रेमाची स्वप्न रंगवली आणि त्यानंतर ती त्याला सोडून गेली आणि त्यानंतर त्या व्यक्तीने फक्त आणि फक्त व्यसनाचा आधार घेतला आणि त्या व्यक्तीने अशी व्यसनं करायचा की त्याने या जगामध्ये असणारं कोणतंही व्यसन त्याने सोडलं नव्हतं, तो सर्व प्रकारची व्यसनं करू लागला. आणि त्या व्यक्तीने ठरवलं की मी आता माझं आयुष्य संपवणार आहे, माझ्या आयुष्यामध्ये काहीच अर्थ नाही. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वर एखाद्याविषयी खरोखरच चांगले विचार करत असतात आणि त्यामुळेच त्या दादांच्या आयुष्यामध्ये जे व्यसनामध्ये 24 तास मग्न असायचे, त्या दादांच्या आयुष्यामध्ये एक हिरा आला असं जरी म्हटलं तरी देखील चालेल. कारण ज्या ताई होत्या, ज्या ताईंचं एकतर्फा प्रेम होतं त्या दादांवरती, म्हणजे ते दादा हे त्यांच्या नातेवाईकातीलच एक मुलगा होता आणि त्यामुळे त्या ताईंना खूप वर्षापासून त्या मुलावरती खूप प्रेम होतं, परंतु त्या सांगू शकल्या नाहीत आणि सांगणार तरी कसे, कारण त्या मुलाचं दुसऱ्याच मुलीवरती प्रेम होतं. त्यामुळे या ताईंचं प्रेम हे एकतर्फा प्रेम होतं. त्यामुळे एकतर्फा प्रेमाला कोणत्याच प्रकारचा अर्थ नसतो. आणि नेमकं याच पद्धतीने या ताईंचं खूप प्रेम होतं आणि निस्वार्थ प्रेम होतं. त्यांना फक्त असं वाटत होतं की आपल्या आयुष्यामध्ये जो जोडीदार येणार आहे, आपल्या आयुष्याचा जो जोडीदार येणार आहे तो फक्त आणि फक्त हाच मुलगा असावा, एवढीच त्या ताईंची इच्छा होती. आणि त्या ताईंच्या इच्छेप्रमाणे ताईंनी काय केलं की घरामध्ये सर्वांना सांगितलं की मला हा मुलगा आवडतो आहे आणि मला याच मुलाशी लग्न करायचं आहे. त्यावेळेस घरातील साहजिकच आहे, आई वडील अशा मुलाशी आपल्या मुलीचं कधीच लग्न लावून देणार नाही की तो मुलगा 24 तास व्यसनामध्ये मग्न असतो आणि अशा मुलाशी कोणतेच आई वडील आपल्या मुलीचं लग्न लावून देणार नाहीत अशा पद्धतीने. आणि तरी देखील त्या ताईंनी हट्ट पकडला की मला फक्त आणि फक्त याच मुलाशी लग्न करायचं आहे. परंतु आई वडिलांनी नकार दिला. परंतु ज्यावेळेस आई वडिलांनी ताईंना समजून सांगितलं की हा मुलगा 24 तास व्यसनामध्ये मग्न असतो आणि तुला कशासाठी या मुलाशी लग्न करायचं आहे, त्यावेळेस ताईंच्या मनामध्ये थोडंसं परिवर्तन आलं आणि त्यानंतर ताईंना असं वाटू लागलं की हा मुलगा आपल्यासाठी योग्य आहे का, या मुलाची निवड श्री स्वामी समर्थांनी केली आहे का? कारण त्या ताई श्री स्वामी समर्थांच्या खूप मोठी भक्त होत्या. त्यांना स्वामींवर खूप विश्वास होता. त्यांना असं वाटायचे की माझे स्वामी आहेत, सर्व काही नीट करतील, माझ्या आयुष्यामध्ये सुख समाधान आनंद देतील. आणि अशा पद्धतीने त्यांना ताईंना त्या स्वामींवरती खूप विश्वास होता आणि असं वाटायचं त्यांना की माझं खूप प्रेम आहे या मुलावरती आणि तो मुलगा कसा का असेना परंतु स्वभावाने खूप चांगला आहे. त्या मुलाला त्या मुलीने धोका दिला, त्या मुलाच्या आयुष्यातून ती निघून गेली, परंतु या मुलाने तिच्यावरती निस्वार्थ मनाने प्रेम केलं होतं. त्याला तीच मुलगी आयुष्याची जोडदारीण हवी होती, म्हणजे त्याने शुद्ध मनाने प्रेम केलं होतं. परंतु त्या मुलीच्या प्रेमामध्ये खोट निघाली आणि त्यामुळे ती मुलगी त्याला सोडून निघून गेली. परंतु हा मुलगा स्वभावाने खूप चांगला आहे. हा मुलगा एखाद्या मुलीवरती एवढं प्रेम करू शकतो तर तो ज्यावेळेस मला स्वीकार करेल त्यावेळेस माझ्यावर किती प्रेम करेल, त्याचा विचार त्या ताई करायच्या. आणि त्यानंतर तिच्या आई वडिलांनी ताईंना खूप समजून सांगितल्यानंतर ताईंनी नंतर स्वामींना विचारायचं ठरवलं आणि म्हणाल्या की स्वामी जे निर्णय देतील तोच मला सर्वोपरी असेल. आणि त्यावेळेस त्या ताईंनी स्वामींच्या पुढे दोन चिठ्ठ्या टाकल्या. स्वामींना विचारलं की स्वामी, मी त्या मुलाशी लग्न मला करायचं आहे आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये त्यांनी दोन हो किंवा नाही या पद्धतीने चिठ्ठ्या त्यांनी टाकल्या आणि त्या एका चिठ्ठी त्यांनी नंतर उचलली तर त्यावेळेस स्वामींनी होकार दिला होता. आणि त्यावेळेस ताईंनी विचार केला की स्वामींनी मला होकार दिलेला आहे म्हणजे स्वामी माझ्या आयुष्यामध्ये चमत्कार हे नक्कीच करणार आहेत. आणि त्यानंतर ताईंनी ठरवल्याप्रमाणे आई वडिलांजवळ हट्ट केला की मला त्याच मुलाशी लग्न करायचं आहे, माझं प्रेम त्या मुलावरती आहेच, परंतु त्याबरोबर तुम्ही मला होकार द्या आणि माझं लग्न त्या मुलाशी होऊ द्या. अशा पद्धतीने आई वडिलांना खूप विनवून विरोध करून आई वडील म्हणाले की तुझ्या नशीब तू हाताने तुझ्या आयुष्याचं वाटोळं करून घेत आहे आणि तुझ्या आयुष्यामध्ये जर पुढे खूप त्रास झाला तर आम्हाला याबद्दल काही सांगायचं नाही, दोष द्यायचा नाही, सर्व काही तुझ्या मनानं होत आहे आणि त्यामुळे तुझ्या आयुष्य खराब होण्यासाठी फक्त आणि फक्त तूच जिम्मेदार असणार आहे. त्यामुळे तुला जे काही करायचं आहे शेवटी तुझं आयुष्य आहे, तुझा तूच निर्णय घेणार आहे. आणि नेमकं याच पद्धतीने ताईंनी हट्ट पकडला, कारण ताईंना विश्वास होता स्वामींवरती, स्वतःच्या प्रेमावरती. आणि त्यामुळे ताई म्हणाल्या की काही झालं तरी मला त्याच मुलाशी लग्न करायचं आहे, जरी तो मुलगा 24 तास व्यसनामध्ये असला आणि त्या मुलाला सर्व व्यसनं होती, त्यामुळे तो हे झाले की ते, ते झाले की ते, अशा संपूर्ण व्यसनामध्ये पूर्ण मग्न होता. त्याला कोणत्याही प्रकारचं जाणीव नव्हती. आणि त्याला त्याचं लग्न त्या ताईंनी हट्ट करून आई वडिलांना त्या त्या मुलाच्या घरी जायला लावलं, लग्न जमवायला लावलं. त्या मुलाच्या आई वडिलांनी देखील होकार दिला. मुलाने तर त्या ताईंकडे पाहिलं सुद्धा नाही की कसली आहे, काय आहे, काही सुद्धा नाही. मुलाने देखील आई वडिलांच्या हट्टासाठी तो पुन्हा लग्नाला उभं राहिला. त्याला देखील वाटलं की आपल्या आयुष्यामध्ये काहीच नाही आणि तो त्याने त्या मुलीशी ताईंशी लग्न देखील केलं, परंतु त्याने त्या ताईंकडे कधीही पाहिलं नाही की ही आपली पत्नी आहे, आपलं कर्तव्य आहे, काहीही नाही. कारण आणि त्या ताईंचा जे दादा होते म्हणजे आता ते मिस्टर, ते कधीच ताईंकडे एकदा सुद्धा त्याने वळून पाहिलं नाही. आपली पत्नी कशी दिसते, काय करते, काय आपण जर तिला नाही साथ दिली तर ती या घरामध्ये कशी राहील, काहीही नाही. कारण ते फक्त आणि फक्त दादा व्यसनामध्येच मग्न असायचे आणि त्यांना दुसऱ्या कोणाचंही काहीही घेणं देणं काहीही नव्हतं. परंतु त्या दादांची आई जी होती म्हणजे ताईंची जी सासू होती, तिचा स्वभाव खूप चांगला होता. ती तिच्या सुनेला आपल्या घरामध्ये एक हिरा आलेला आहे अशा पद्धतीने सुनेला वागवायची. कारण तिला सर्व काही स्पष्ट दिसत होतं, आपल्या मुलाचा स्वभाव काय आहे, आपला मुलगा काय करत आहे. ह्या मुलीने आपल्या मुलाला अशा मुलाला तिने स्वीकार केला आहे जो जिथे कोणतीही मुलगी त्या मुलाला स्वीकार करणार नाही, कोणताही समाज त्या मुलासाठी स्वतः तयार होणार नाही, अशा पद्धतीच्या त्या मुलाला त्या ताईंनी स्वीकार केलं होतं. त्यामुळे त्या ताईंच्या सासूबाईंना ताईंबद्दल खूप अभिमान वाटत होता आणि त्या सासूबाई सुद्धा म्हणायच्या की माझ्या घरामध्ये एक हिरा आलेला आहे. आणि त्यामुळे त्या सासूबाई त्या ताईंना खरोखरच खूप सपोर्ट करायच्या. आणि त्यानंतर त्या ज्यावेळेस लग्न झालं, दुसऱ्याच दिवशी हळद उतरली, त्यावेळेस ताईंनी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. परंतु इतक्या दिवस त्या सेवा करत होत्या, परंतु कधीही त्यांनी त्या दादांनी ताईंकडे एकदा सुद्धा वळून पाहिलं नाही. ज्यावेळेस हळद उतरली त्याच्या दुसऱ्याच दिवशी ताईंनी 1001 स्वामी चरित्र सारामृतचं पारायण केलं, म्हणजे करायला संकल्प केला. आणि संकल्प फक्त सुखी संसाराचा होता. आयुष्यामध्ये त्यांच्या मिस्टरांना जी चुकीची दिशा मिळाली आहे ती चुकीच्या दिशेतून सरळ मार्गाने येण्यासाठी त्या दादांना एक चांगला संसाराचा मार्ग मिळण्यासाठी, ताईंचे आयुष्य सुखी संसारी होण्यासाठी त्या ताईंनी 1001 स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचं ठरवलं. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे आपण 7 किंवा 21 पारायण करायला सुरुवात करतो ती तेवढ्यातच घाबरून जातो, तर त्या ताई 1001 स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करायचा त्यांनी संकल्प घेतला आणि त्यांनी संकल्प घेतला आणि स्वामी चरित्र सारामृतच्या पारायणाला सुरुवात केली. आणि त्यांनी सुरुवात कधी केली तर हळदीच्या, म्हणजे ज्या दिवशी त्यांच्या अंगाची हळद उतरली त्याच्या दुसऱ्याच दिवशी ताई घरामध्ये सर्व काही कामे करायच्या.
परंतु आणि त्याचबरोबर त्या घरातील संपूर्ण लोकांची काळजी घेऊन सुद्धा त्या स्वामी चरित्र सारामृत पूर्णपणे दररोज एक स्वामी चरित्र सारामृत अशा पद्धतीचा त्यांनी 1001 स्वामी चरित्र सारामृत पारायणाला सुरुवात केली आणि त्या दररोज एक पारायण अशा पद्धतीने पारायण करायचा. त्याचबरोबर त्यांनी तारक मंत्राच्या पाण्याचा देखील त्यांनी उपाय करायला सुरुवात केली होती. आणि यामध्ये त्या दररोज श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचं पाणी दररोज बनवायच्या. परंतु ज्या सासूबाई होत्या त्या त्या ताईंना खूप सपोर्ट करायच्या आणि त्या सासूबाई ते त्या दादा आले की ते कधीही त्यांच्या पत्नीशी एका शब्दानेही बोलत नव्हते. ज्यावेळेस घरात यायचे त्यावेळेस आईला बोलायचे की मला जेवाय वाढ, एवढंच, जेवाय वाढ, पाणी दे, एवढंच बोलायचे. याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. नाही आईशी बोलायचे, नाही त्यांच्या पत्नीशी बोलायचे. आणि त्यानंतर त्या दादा एवढंच बोलायचे. मग त्यावेळेस त्या ताई काय करायच्या की जे त्यांनी तारक मंत्राचं पाणी बनवलेलं होतं त्या त्या सासूबाईंजवळ द्यायच्या आणि ती सासूबाई त्या मुलाला तारक मंत्राचं पाणी प्यायला द्यायच्या. अशा पद्धतीने त्या ताईंनी दररोज त्या मिस्टरांना तारक मंत्राचं पाणी द्यायला सुरुवात केली. आणि तरी देखील एवढे दिवस म्हणजे 108 दिवस झालं, परंतु त्या तारक मंत्राच्या पाण्याने देखील कोणताच प्रकारचा फरक केला नाही. त्याबरोबर स्वामी चरित्र सारामृतचं पारायण तर चालूच होतं, परंतु काहीही झालं नाही. परंतु एके दिवशी असं झालं की त्या दादा जे 24 तास व्यसनामध्ये मग्न असायचे त्यांना असं त्रास होऊ लागला. त्यांना असं वाटलं की आता आपलं काही खरं नाही. त्यांना पोटात दुखू लागलं, उलट्या होऊ लागल्या, खूप त्रास होऊ लागला. एके दिवशी अचानकच हा त्रास झाल्यानंतर त्यांना डॉक्टरांकडे नेण्यात आलं. डॉक्टरांकडे नेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की तुमच्या शरीर पूर्ण खराब होत आलेलं आहे, त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये सूज आहे, तुमच्या लिव्हरवरती सूज आलेली आहे, तुमच्या शरीर आतून खूप खराब झालेलं आहे, तुमचा लिव्हर सुजलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला उलट्या ही होत आहेत. त्यामुळे तुम्ही आता व्यसन पूर्णपणे बंद केलं तरच तुम्ही जगू शकाल, नाहीतर तुमच्या आयुष्य हे इथेच थांबणार आहे. आणि त्यावेळेस त्या दादांनी काही दिवस ट्रीटमेंट, दवाखाना वगैरे केला आणि त्यानंतर त्यांनी ठरवलं की आता आपण जो दिवसभर प्यायचे, म्हणजे दादा दिवसातून 2 वेळा प्यायचे, परंतु इतके प्यायचे की त्यांचं ते पूर्ण 12 तास एवढे त्यामध्येच मग्न असायचे. त्यामुळे दादांनी ठरवलं की आता आपण एका टायमिंगलाच प्यायचं, म्हणजे एक टायमिंग थांबवायचा. त्यावेळेस त्या ताईंना ज्यावेळेस समजलं की दादांनी असं ठरवलेलं आहे की आता एक टायमिंगला आपण पूर्ण बंद करायचं आणि एकाच टायमिंगला प्यायचं, त्यावेळेस त्या ताईंना खरोखर खूप बरं वाटलं. त्यांना असं वाटलं की आपण जी सेवा करत आहोत त्या सेवेचं कुठंतरी फळ दिसायला सुरुवात झाली. त्यांना वाटलं की स्वामींनी जसं मला सांगितलं होतं की या मुलाशी लग्न कर, त्या पद्धतीने स्वामी माझ्या बरोबर आहेत आणि माझ्या आयुष्यामध्ये आता हळूहळू चमत्कार व्हायला सुरुवात नक्कीच होणार आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी तारक मंत्राचं पाणी द्यायचं मात्र बंद केलं नाही. त्या तशाच तारक मंत्राचं पाणी त्या दादांना देत होत्या.
आणि त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण देखील दररोज चालूच होतं. आणि अशा पद्धतीने काही दिवस निघून गेले. म्हणजे एक टायमिंगला व्यसन करण्यास सुरुवात केल्यामुळे त्यांच्या शरीराला सवय लागली होती, त्यामुळे त्यांचं अंग थरथर कापू लागलं, त्यांना अशक्तपणा जाणवू लागला, त्यांना खूप त्रास होऊ लागला. आणि त्यावेळेस त्या दादांनी घरामध्ये एवढा धिंगाणा केला, एवढा धिंगाणा केला, खूप भांडण झालं, खूप सर्व काही म्हणजे एवढं अस्ताव्यस्त झालं घरामध्ये. त्यावेळेस ताईंनी काही दिवस सेवा थांबवली, म्हणजे जी स्वामी चरित्र सारामृतचं पारायण होतं ते थांबवलं आणि पुन्हा चालू केलं. ज्यावेळेस हे वातावरण जरा शांत झालं तिथून पुढे, कारण ताईचा संकल्प होता 1001 पारायण करायचं होतं, त्यामुळे ताईंनी पुन्हा चालू केलं. कारण 1001 पारायण जर करायचं म्हटलं तर आपण सलग करू शकत नाही, कारण स्त्री जन्म आहे, त्यामुळे मासिक धर्म हा येत असतो, त्याबरोबर सुतक येत असतं, विटाळ असतो, काही ना काही प्रॉब्लेम हा सतत येत असतो. त्यामुळे तेवढ्या दिवस त्या ताई ती सेवा स्किप करायची आणि तिथून पुढे तशीच चालू ठेवायचा. असं करत करत त्या ताईंना जवळजवळ 3.5 वर्ष किंवा 3.75 वर्ष अशा पद्धतीचा काळ त्यांचा 1001 स्वामी चरित्र सारामृत पूर्ण व्हायला एवढा वेळ गेला. आणि त्यानंतर ताईंच्या आयुष्यामध्ये असं ताईंना वाटू लागलं होतं की आता मिस्टरांमध्ये काही बदल व्हायला लागले. त्यानंतर तारक मंत्राचं पाणी तर त्या देतच होत्या, परंतु हळूहळू असं व्हायला सुरुवात झाली की ते एक टायमिंगला जे व्यसन करत होते ते सुद्धा हळूहळू कमी होऊ लागलं होतं, कारण त्यांना एवढा त्रास होत होता. डॉक्टरांनी देखील सक्त मनाई केली होती की तुम्ही कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका, नाहीतर तुमचा लिव्हर सुद्धा फुटू शकतो आणि तुम्ही मृत्यू सुद्धा पाहू शकता. त्यामुळे तुम्हाला जर आयुष्यामध्ये जगायचं असेल तर तुम्ही महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला व्यसन बंद केलं पाहिजे आणि तुम्हाला पूर्णपणे निर्व्यसनी राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने डॉक्टरांनी त्या दादांना सांगितलं. आणि त्याचबरोबर हळूहळू काय झालं की ज्यावेळेस ते तारक मंत्राचं पाणी हे दररोज घेत असल्यामुळे आणि त्याबरोबर ताईंची सेवा चालू असल्यामुळे त्यांना एक टायमिंगचं व्यसन सुद्धा आता शरीर सहन करू शकत नव्हतं आणि त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये वेगवेगळे बदल होऊ लागले आणि त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या शरीरामध्ये असे बदल होऊ लागले की ते व्यसनच करणे त्यांना थांबवावे लागले. आणि हळूहळू त्यांच्या शरीरामध्ये लिव्हरचा प्रॉब्लेम असा थोडं जरी पिलं की त्यानंतर त्यांच्या उलट्या, जुलाब असं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होऊ लागला. आणि त्यानंतर त्यांचा जो ज्यावेळेस त्या उलट्या करायचे त्यावेळेस त्यांच्या अंगावरील कपडे, त्यांचे जे अंथरूण पांघरूण आहे, जे त्यांची जिथे ते दादा उलट्या करायचे, जिथे ती घरातील जागा जी खराब करायचे, त्यावेळेस त्या ताईच एकमेव होत्या की त्या ताई त्या दादांची सर्व सेवा करायच्या, त्यांना अन्न द्यायच्या, त्यांनी खराब केलेले सर्व वस्त्र स्वच्छ करायच्या, त्याचबरोबर त्या दादांची कपडे धुवायच्या, दादांची काळजी घ्यायच्या. त्यावेळेस ते दादा अंथरुणावरती झोपून होते जास्त आजारी पडल्यानंतर, म्हणजे जास्त उलट्या जुलाब झाल्यामुळे ज्यावेळेस त्यांना खूप अशक्तपणा आला, कारण शरीराला एक सवय लागलेली असते की ही व्यसन करण्याची, आणि त्यातून ज्यावेळेस बाहेर पडायचं असतं त्यावेळेस शरीर अशक्त होत असतं. आणि त्यावेळेस ते दादा काही दिवस एका जागेवरती झोपून होते. त्यावेळेस त्या ताईंनी सर्व काही त्या दादांची सेवा केली. त्यावेळेस त्या दादांच्या मनामध्ये एक परिवर्तन आलं की बाबा ही माझी अर्धांगिनी आहे, ही माझी पत्नी आहे आणि हिच्याकडे मी लक्ष दिलं नाही एवढ्या वर्ष, तरी देखील ही इथे राहिली. माझ्या घरातील सर्वांची तिने काळजी घेतली, दररोज स्वयंपाक बनवणं, कपडे धुणं, सर्व काही तिने माझ्यासाठी सुद्धा केलं. परंतु मी एवढा कसा स्वार्थी झालो की जी मला सोडून गेली तिच्यासाठी मी माझं आयुष्य दिलं आणि जी माझ्यासाठी एवढं करते आहे तिच्यासाठी मी काहीच का करू शकलो नाही, असा स्वतः शर्मिंदा झाला. आणि त्यांना असं वाटू लागलं की आपण खरोखरच खूप मोठी चूक केली आहे आणि ही चूक सुधारायची जर असेल. आणि त्यावेळेस त्या दादांना आपली चूक समजून आली की आपण किती मोठी चूक करतो, जी आपल्या आयुष्यातून निघून गेली तिच्यासाठी अख्खं आयुष्य दिलं आणि जी आपल्या आयुष्यामध्ये आपली परिस्थिती पाहून आपण काय होतो आणि हे पाहून सुद्धा ती आपल्या आयुष्यामध्ये आली, म्हणजे तिचं सुद्धा किती निस्वार्थी प्रेम असेल, आपण तिच्याबरोबर किती चुकीचं वागलो याचा देखील पुन्हा दादांना पश्चाताप झाला. आणि ती आजपर्यंत आपल्यासाठी एवढं तिने केलं, आपले एवढे खराब कपडे, त्यामुळे दादांच्या मनामध्ये परिवर्तन आलं आणि ताईंच्या विषयी एक भावना, प्रेम जागृत झालं. आणि त्यानंतर दादांनी पुन्हा कधीही त्या व्यसनाला हात लावला नाही. आणि त्यानंतर मागच्या दत्त जयंतीच्या वेळेस दादा स्वामींच्या केंद्रामध्ये पहिल्यांदा गेले, ती पण ताईंच्या बरोबर गेले. आणि कारण ताई ह्या श्री स्वामी समर्थांच्या खूप भक्त होत्या, ताईंना खूप स्वामींवर विश्वास होता आणि ताईंच्या बरोबर ते दादा श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये गेल्यानंतर दादांनी तेथे श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि तेथे स्वामींना सांगितलं की मी इथून पुढे कोणत्याही प्रकारचा मांसाहार करणार नाही, व्यसन करणार नाही, माझ्या आयुष्यामध्ये जे काही तुम्ही दिलेलं आहे त्याचा मी पुरेपूर काळजी घेईन. आणि त्यानंतर ताईंच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस आले आणि दादा पुन्हा पूर्वीसारखे त्या ताईंवरती निस्वार्थ प्रेम करू लागले आणि ताईंच्या आयुष्यामध्ये सुखी संसार चालू झाला. आणि हे फक्त का झाले तर ताईंनी विश्वास ठेवला होता स्वामींवरती आणि त्याचबरोबर ताईंचं प्रेम हे निखर होतं, स्वच्छ मनाने त्यांनी प्रेम केलं होतं, निस्वार्थ प्रेम केलं होतं. कधीही एखादी गोष्ट निस्वार्थ भावनेने जर मागितली तर ती असं म्हणतात की पुरी कायनात एकवटते आणि ती देण्यासाठी आपल्याला म्हणजे पुढे येत असते. अशा पद्धतीने त्या ताईंच्या आयुष्यामध्ये संपूर्ण पद्धतीने त्या ताईंनी एक पाऊल उचललं, सर्वांच्या विरोधात जाऊन पाऊल उचललं, परंतु श्री स्वामी समर्थांनी तिची साथ कधीच सोडली नाही. तिच्या आयुष्यामध्ये काही दिवस गेले त्रासाचे, परंतु त्या ताईंच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस आले. कारण त्या ताईंना विश्वास होता की एकमेव हीच मीच आहे की ती मी या दादांचं आयुष्य बदलून टाकू शकते, त्यांना या व्यसनातून बाहेर काढू शकते. कारण दुसरी कोणतीही मुलगी त्या ताईंच्या जागी असती तर तिने या दादांचा स्वीकार कधीच केला नसता. परंतु ताईंचं प्रेम निस्वार्थ होतं. त्या ताईंना विश्वास होता स्वामींवरती की हे स्वामी माझ्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस आणू शकतात, माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही हेच स्वामी आहेत जे मला माझ्या जी निस्वार्थ प्रेम मी करते त्या मुलावरती, त्या मुलाला एक चांगल्या मार्गाने आणून माझ्या संसार सुखी करू शकतात, एवढा विश्वास त्या ताईंना होता. त्यामुळे त्या ताईंनी देखील कधीही स्वामींना देखील कधी दोष दिला नाही किंवा तिनं अशा व्यक्तीवर प्रेम केलं की जो व्यक्ती 24 तास व्यसनामध्ये मग्न होता. त्यामुळे कधीही स्वतःला देखील दोष दिला नाही की एवढं कसलं मन की अशा मुलांवरती प्रेम केलं. परंतु त्यांना विश्वास होता आणि त्या विश्वासाला त्या खऱ्या उतरल्या. त्याबरोबर स्वामींनी कधीही साथ सोडली नाही आणि त्याचबरोबर ताईंच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस यायला देखील उशीर लागला, परंतु ते आलेच. त्यामुळे जिथे निस्वार्थ भावनेने भक्ती केली जाते तिथे कधी कधी स्वामींची अनुभव यायला, स्वामींची प्रचिती यायला उशीर लागत असतो, परंतु नक्की अनुभव हे येतच असतात. त्यामुळे कधीही एखादी गोष्टीला सुरुवात केली की लगेचच त्याचे अनुभव यावेत असे कधीही नसते. तुम्ही एखाद्या गोष्टीला सुरुवात करा, अनुभव हे नक्कीच येणार आहेत. तुम्हाला त्या भक्तीचं फळ हे नक्कीच मिळणार आहे. फक्त आणि फक्त सुरुवात करायची देर आहे. ज्यावेळेस तुम्ही सुरुवात कराल त्यावेळेस शेवट हा नक्कीच होत असतो आणि त्यानंतर तुम्हाला प्रचितीही नक्कीच मिळत असते. या ताईंचा जो अनुभव होता हा खरोखरच मन हेलावणारा होता. कोणतीच मुलगी असू द्या, कोणतीच मुलगी अशा मुलाला स्वीकार करणार नाही आणि आत्ताच्या युगामध्ये तर चुकूनही नाही. कारण आता ज्यावेळी आत्ताची जी पिढी आहे ती पैसा, धनसंपत्ती, वैभव याकडे जास्त करून लक्ष देत असते आणि अशा मुलाला स्वीकार करणं अशक्य आहे. असा एखादा चमत्कार हजारोत म्हणलं तरी देखील चालेल, एखादा चमत्कार होऊ शकतो ज्याचं निस्वार्थ प्रेम आहे आणि त्याला वाटतं की या व्यक्तीचं आपण एवढं मनापासून त्या व्यक्तीवरती प्रेम करतो आणि या व्यक्तीचं कधीही वाईट होऊ नये. आपणच असं आहे की आपण या व्यक्तीचं चांगलं कल्याण करू शकतो, या व्यक्तीला वाईट मार्गातून चांगल्या मार्गावरती आणू शकतो. ज्याला हा विश्वास असतो तोच व्यक्ती आणि निस्वार्थ भावनेने केलेलं प्रेम हे कधीही वाईट नसतं. परंतु त्या दादांचं देखील कुठेतरी नशीब खरोखरच खूप चांगलं म्हणावं लागेल की त्या दादांच्या आयुष्यामध्ये असा हिरा आला आणि त्या दादांचं आयुष्य पूर्ण पूर्ण म्हटलं तरी देखील चालेल, कारण पूर्णच आयुष्य त्या दादांचं बदलून टाकलं. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये एखादी गोष्ट खूप चुकीची असते, ज्यावेळेस ती जाते त्यावेळेस आयुष्य संपवायचं नसतं, कारण आपलं आयुष्य कोणासाठीच नसतं. कारण आपलं आयुष्य खरोखरच सांगते कोणासाठीच नसतं, स्वतःचं आयुष्य आहे. बर्बाद केलं तर स्वतः बर्बाद होणार आहे आणि स्वतःचं आयुष्य रस्त्याला लावलं तर ते आबाद होणार आहे, कारण त्याला कोणता ना कोणता मार्ग नक्कीच मिळणार आहे. त्या मुलगी, जी मुलगी दादांना सोडून गेली, तिने स्वतःचं आयुष्य जगले, आनंदाने जगले, कारण तिला हे स्वीकार नव्हतं, तिला वेगळंच तिचं आयुष्य पाहायचं होतं, परंतु या दादांचं निस्वार्थ प्रेम होतं. परंतु स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये एक हिरा पाठवला, त्या मुलीपेक्षा कितीही जास्त गुणवान आणि निस्वार्थ भावनेचा, आणि त्यामुळे त्या दादांचं आयुष्य खरोखरच त्या दादांचं या जन्मीचं किंवा मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य असावं, त्यामुळेच त्या दादांचं आयुष्यामध्ये असा हिरा आला. आणि खरोखरच ताई तुम्हाला मनापासून नमन करते तुमच्या निस्वार्थ भावनेला, तुमच्या निस्वार्थ प्रेमाला आणि तुम्ही घेतलेल्या निस्वार्थ भावनेने तुमच्या निर्णयाला. खरोखरच ताई तुम्ही खरोखरच खूप भाग्यवान आहात की तुम्ही त्या दादांच्या आयुष्यामध्ये एक ज्योत घेऊन गेला आणि त्या दादांचं आयुष्य निखारून टाकलं त्या. आणि खरोखर ताई तुम्ही जर नसता तर त्या दादांच्या आयुष्य हे कधीच संपून गेलं असतं, कारण त्यांना या संपूर्ण संकटातून बाहेर काढण्यासाठी कधीच कोणी सुद्धा आलं नसतं. फक्त आणि फक्त तुम्हीच हे पाऊल उचललं. ताई खरोखरच तुम्ही धन्य आहात, कारण अशी व्यक्ती पाहायला देखील भाग्य असावं लागतं. अशी व्यक्ती कधीच कोठे सुद्धा पाहायला मिळत नाही, हजारोत म्हटलं तरी देखील चालेल. आणि तुम्ही खरोखरच एक हिरा आहात, कारण अशा व्यक्तीला सांभाळणं खरोखरच खूप अवघड आहे. एवढा त्रास सहन करून खरोखरच शक्य नाही, परंतु तुम्ही स्वामींची भक्त आहात, त्यामुळे तुम्हाला स्वामींवर विश्वास होता आणि स्वामींवरचा विश्वास जिंकला आणि तुमचं निस्वार्थ प्रेम जिंकलं. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही निस्वार्थ भावनेने कोणतेही कर्म ज्यावेळेस करत असता त्यावेळेस त्याचं फळ हे नक्कीच मिळत असतं. जसं या ताईंना ज्यावेळेस त्यांचं स्वामी चरित्र सारामृत म्हणजे जवळजवळ 3.5 वर्ष 3.75 वर्ष त्यांच्या आयुष्यामध्ये सुख यायला लागलं, एवढ्या दिवस त्यांनी सेवा केली. आणि कधी कधी एखादी व्यक्ती म्हणजे आपण स्वतः जरी पाहिलं तर थोडीशी सेवा केली की लगेच त्या सेवाच्या फळाची आशा धरून बसत असतो की मी एवढी सेवा केलेली आहे, मला लगेचच काहीतरी मिळायला पाहिजे. आणि त्याबरोबर अशी देखील लोक आहेत की देवा मी तुला हे देतो, मला तू हे दे, म्हणजे देवाला नवस करतात की मी देवा तुझ्यासाठी एवढं करतो, तू मला हे दे. अशा पद्धतीचे देखील काही लोक आहेत की देवाला देखील सोडत नाहीत, की देवाला लगेचच म्हणतात मी तुझे दर्शन करायला येतो, मला हे दे. अशा पद्धतीचं म्हणजे काहीतरी या ताईंकडून खूप काही शिकण्यासारखं आहे की या ताईंनी देवाला फक्त एवढंच मागितलं आणि केवढी मोठी 1001 स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करणं खूपच अवघड गोष्ट आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, इथे 21 दिवसाचं पारायण करायचं म्हटलं तर नाकी नऊ येतं आणि 1001 पारायण जोक नाही, कारण हे खरोखरच खरोखरच खूप मोठं काम आहे. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंना माहीत होतं, कारण ताईंचा विश्वास होता, हे त्यांचे जे दादा होते ते पूर्णपणे हाताबाहेर गेलेले होते. 24 तास व्यसनामध्ये असणं हे काही साधी गोष्ट नाही. त्यामुळे ताईंनी देखील एवढं मोठं पारायण स्वतःहून स्वामींना सांगितलं की मी 1001 पारायण करेन, परंतु माझ्या आयुष्यामध्ये सुखी संसार हा झालाच पाहिजे. आणि नेमकं त्या ताईंनी जसा संकल्प केला त्याच पद्धतीने त्या ताईंच्या आयुष्य देखील संपूर्ण बदलून गेलं आणि त्या ताईंच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस देखील आले.
मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य हे असंच असतं. कधी कधी काही संकटे एवढी एवढी त्रास देतात, एवढी त्रास देतात, परंतु जिथे ईश्वराची साथ असते, जिथे तुमचा विश्वास ईश्वरावरती असते, तिथे केवढंही मोठं संकट असलं तरी त्या संकटाशी लढण्याची एक मनामध्ये जागृत होत असते. एक मन तुम्हाला साथ देत असतं की तू घाबरू नकोस, केवढंही मोठं संकट असू दे, स्वामी तुझ्या बरोबर आहेत. त्यावेळेस एक मनाला उत्साह असतो की काहीही झालं तरी चालेल, केवढंही मोठं संकट असलं तरी मी घाबरणार नाही, कारण श्री स्वामी समर्थ माझ्या बरोबर आहेत, माझे स्वामी माझ्या बरोबर आहेत, त्यामुळे मला घाबरायची गरज नाही. आणि जिथे तुमची भक्ती असते तिथे तुम्हाला आत्मविश्वास हा भरपूर असतो, कारण तो आत्मविश्वास वाढतो तो भक्तीने वाढतो, ईश्वराच्या साथीने वाढत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, हा ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा असाच एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही माझ्याबरोबर नक्कीच शेअर करायचा आहे, कारण तुमच्या अनुभवातून देखील जर एखादा व्यक्ती स्वामी भक्त झाला तर त्याचे भाग्य तुम्हालाच मिळणार आहे, कारण तुमच्या अनुभवामुळे एक व्यक्ती स्वामी भक्त झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा अनुभव आलेला असेल तर नक्कीच तो माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थ हे सदैव सुखी, समाधानी, आनंदी ठेवोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या श्री स्वामी समर्थांच्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.